WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या चालकासह टेम्पो पकडला. पुणे बेंगलोर रोडवर गुटखा वाहतूक होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथकाला सूचना देऊन सापळा रचून टेम्पो क्रमांक MH-09-EM-3950 वाहनासह चालकास पकडले. गांधीनगर फाट्याच्या उड्डाणपुलाजवळ ही कारवाई केली. टेम्पो क्रमांक MH-09-EM-3950 या कॅरी टेम्पोमध्ये पॅक बंद करून प्रतिबंधित गुटखा घेऊन जाताना पकडून गाडी जप्त केली आहे. गाडी चालक रावत दुंडाप्पा उकली (वय ४२), राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, याला ४,०५,००० रुपये किमतीचा गुटखा व टेम्पोसह एकूण ७,१९,००० किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळवले आहे. सदर घटनेबाबत गांधीनगर पोलीस ठाणेत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सह जालिंदर जाधव, कृष्णात पिंगळे, सागर चौगुले, यशवंत जाधव, शुभम संकपाळ, लखनसिंह पाटील या पथकाने केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.